नमस्कार, मी Ashruba Nagtilak. तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या 21 तारखेला लक्ष्मीपूजन आहे. तर ही लक्ष्मी आपल्याला जर खऱ्या अर्थानं प्रसन्न करायची असेल तर आपल्याला सातत्यानं कष्ट करणं गरजेचं आहे, मेहनत करणं गरजेचं आहे. आणि फक्त लक्ष्मीला प्रसन्न करूनच नाही, म्हणजे फक्त पैसा कमवूनच नाही, तर तो कमवलेला पैसा आपल्याला व्यवस्थितरित्या योग्य ठिकाणी खर्च करणे आणि त्या पैशाची बचत करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण लक्ष्मीला धन देखील म्हणतो, म्हणून कुणीतरी म्हटलेलं आहे की नीतीची लक्ष्मी धोका देत नाही आणि पापाचा पैसा कधीही सुखानं झोपू देत नाही किंवा सुखानं जगू देत नाही. तर आपल्याला जर खऱ्या अर्थानं लक्ष्मी प्रसन्न करायची असेल तर आपल्याला कष्ट, मेहनत आणि याबरोबर बचत तर करायची आहे, परंतु हा पैसा चांगल्या मार्गाने आपल्याला कमवायचा आहे. ज्याप्रमाणे तुकाराम महाराज म्हणले की जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, त्याच पद्धतीनं आपल्याला नैतिकतेनं आणि चांगल्या मार्गानं आपल्याला पैसा तो कमवायचा आहे. आपण जर वांग मार्गानं पैसा कमवला तर आपल्याकडे तर लक्ष्मी कधी येणारच नाही आणि आपल्याला आनंद तर कधी भेटणार नाही, समाधान तर कधी मिळणारच नाही. त्यामुळे आपण चांगल्या मार्गानं पैसा कमवणे आणि त्या पैशाची बचत करणे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न करणे आणि त्या लक्ष्मीला आपल्याजवळ कायमस्वरूपी ठेवून घेणे म्हणजे बचत करणं असा त्याचा अर्थ होतो. म्हणून सर्वांनी आपल्या पैशाचा योग्य वापर करावा, पैसा चांगल्या मार्गाने कमवावा आणि कमवलेल्या पैशाची व्यवस्थितरित्या बचत करावी. म्हणून ज्या ज्या व्यक्तींनी आपली LICमध्ये बचत केलेली नाही त्या प्रत्येक व्यक्तींनी लक्ष्मी पूजन हे 21 तारखेला आहे, त्याच्या पूर्वसंध्येला LICमध्ये आपल्या पैशाची व्यवस्थित बचत करून खऱ्या अर्थानं लक्ष्मीला आपल्याकडे ठेवा, आपल्याकडे लक्ष्मीला जपा, तर खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर लक्ष्मी प्रसन्न होईल. म्हणजे जर तुम्ही पैशाची व्यवस्थित बचत केली तर एका ठराविक काळामध्ये ज्यावेळेस तुमच्या मुलीचं लग्न असेल, मुलाचं लग्न असेल, मुला मुलींचं शिक्षण असेल किंवा भविष्यामध्ये एखादं मोठं काही कार्य करायचं असेल तर अशा वेळेला LICमध्ये केलेल्या पैशाची बचत ही आपल्याला लक्ष्मीच्या आशीर्वादाचं काम करते. आणि समजा जर दुर्दैवानं कुणाचं काही झालं तर त्याच्या घरातील व्यक्तीला कुठल्याही प्रकारे लोकांसमोर हात पसरण्याची वेळ येणार नाही किंवा आर्थिक अडचणीला सामोरे जायची वेळ येणार नाही. आपण केलेली बचत ही आपल्याला इन्शुरन्सच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाला मिळते आणि आपलं आयुष्य दीर्घकालीन राहिल्यानंतर तोच LICमध्ये केलेला बचत जो आहे किंवा LICमध्ये केलेली पैशाची जी बचत आहे त्या पैशाच्या बळावर, त्या लक्ष्मीच्या बळावर जी लक्ष्मी आपल्याला भरपूर पैसे मिळणार आहेत त्या लक्ष्मीच्या आशीर्वादावर आपण खऱ्या अर्थानं आपल्या मुलामुलींचं शिक्षण करू शकतो, लग्न करू शकतो आणि वेगवेगळी कामं देखील करू शकतो. म्हणून माझी सर्वांना अशी विनंती आहे की आपण एक जबाबदार नागरिक, एक कुटुंबातील जबाबदार व्यक्ती म्हणून येणाऱ्या 21 तारखेच्या आत लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला आपल्या पैशाची बचत करावी आणि खऱ्या अर्थानं आपल्या घराला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करावं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील ज्या नागरिकांना LIC विमा पॉलिसी काढायची आहे असे नागरिक माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 7498866838. नंबर पुन्हा एकदा सांगतो, 7498866838. आपण या नंबरवरती माझ्याशी केव्हाही संपर्क साधू शकता. पुन्हा एकदा सर्वांना माझ्यातर्फे दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.